दिव्यांगाच्या सेवेला प्राधान्य देऊन प्रत्येकाला शासकीय योजनेचा लाभ मिळवून देणार, खासदार संजय देशमुख. सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली. भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, कानपूर व मुंबई जिल्हा प्रशासन, वाशिम, यवतमाळ आणि ईश्वर देशमुख फाउंडेशनच्या वतीने आयोजित दिव्यांग जन आणि ज्येष्ठ व्यक्तींच्या साह्यांसाठी आधारभूत साधने वाटप करण्याच्या दृष्टीने कारंजा बायपासवरील स्थानिक तालुका व शहर शिवसेना यांच्या मार्गदर्शनात जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, काळी कारंजा येथे दिव्यांगाच्या पुनर्तपासणी व नोंदणी शिबिरांसाठी वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या उपस्थितीत भव्य असा दिव्यांग मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार संजय भाऊ देशमुख यांनी केले. उद्घाटन प्रसंगी बोलताना खासदार संजय देशमुख म्हणाले, मी दिव्यांगाच्या सेवेला प्राधान्य देऊन प्रत्येकाला शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यास कटिबद्ध आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलासराव सुरडकर, आभार ब्रह्मदेव बांडे यांनी मानले. वाशिमवरून विजय खंडार, यशस्वी टीव्ही न्यूज.
जे चाळीस टक्क्याच्या वर जे अपंग बंधू आहेत त्यांना विविध साहित्याचं वाटप आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि काही लोकांजवळ उत्पन्नाचे दाखले नसले तरी ते उत्पन्नाचे दाखले आपल्या सहीनं आपण त्या ठिकाणी देऊ, काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. या ठिकाणी आपण या वाशिम जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. साधारणतः आतापर्यंत तीन हजार लोकांचं रजिस्ट्रेशन आपण यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघात तीन हजार दिव्यांग बंधूचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे. आपलं यावर्षीचं टार्गेट चार ते पाच हजार दिव्यांग बंधूंना साहित्य वाटप करण्याचं आहे. पुढच्या वर्षी सुद्धा असाच कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत. दरवर्षी आपण या कार्यक्रमाचं आयोजन करणार आहोत. जेवढे आमचे दिव्यांग बंधू आहेत त्यांना शासनामार्फत, केंद्र शासनामार्फत सर्व साहित्याचा पुरवठा करणार आहोत. जे साठ वर्षाच्या वरील वयोवृद्ध आहे.